नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सच्चिदानंद परदेशी. माझ्या डॉक्टर सच्चिदानंद परदेशी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आज आपण डिस्कस करणार आहोत तो म्हणजे मुतखडा. मुतखडा या विषयावर आज आपण पूर्णपणे चर्चा करणार आहोत. पूर्णपणे मुतखड्याची माहिती आपल्या मराठी भाषेत घेणार आहोत आणि त्याच्यावर काय रामबाण आपले 100% चांगले उपचार आहेत जे मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये करतो आणि त्याचा लोकांना भरभरून फायदा होतोय, हे सर्व तुम्ही आज जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा ही विनंती. तर मित्रांनो, चला आज आपण सुरू करूया मुतखड्याविषयी माहिती. मित्रांनो, मुतखडा हा का होतो, त्याची कारणे काय, त्याची लक्षणे काय, हे सर्व आपण पुढे पुढे बघणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं, हा मुतखड्याचं तुम्हाला सगळं स्ट्रक्चर मला सांगताना किंवा त्याची ॲनाटॉमी काय असेल, फिजिओलॉजी काय असेल, हे सर्व तुम्हाला सांगताना सगळ्यात महत्त्वाचं किडनी आणि आपली लघवीची जी युरिनरी ट्रॅक्ट सिस्टीम काय आहे हे आपल्याला समजून घेतले पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळू शकत नाही. तर माझ्या पद्धतीने आपल्या सोप्या मराठी भाषेत मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा किडन्या असतात. ह्या किडन्या आपल्या राईट इलियाक फोसा आणि लेफ्ट इलियाक फोसा म्हणजे कमरेच्या मागील बाजूला थोडंसं खाली, ह्या उजव्या बाजूला उजवी किडनी असते आणि डाव्या बाजूला डावी किडनी असते. ह्या दोन किडन्या दोन बाजूला अशा असतात आणि त्याच्यामधून अशी एक पाईप निघते. प्रत्येक किडनीच्या मध्यातून एक पाईप निघते. अशी दोन्ही किडन्यांमधून दोन अशा पाईप निघतात. दोन पाईप ह्या निघतात आणि अशा खाली येतात आणि खाली एक पिशवी असते. ही पिशवी लघवी साठवण्यासाठी आपल्या शरीरामध्ये असते. म्हणजे आपल्या ह्या वर दोन्ही किडन्यामध्ये जी लघवी तयार होते, ही लघवी ह्या दोन पाईपांमधून अशी खाली येते आणि खाली जी पिशवी आहे ह्या पिशवीमध्ये त्याला म्हणतात युरिनरी ब्लॅडर. ह्या युरिनरी ब्लॅडर म्हणजे लघवीची पिशवी, ह्यामध्ये लघवी साठते आणि आता ह्या मूत्राशयाच्या पिशवीमध्ये साठलेली जी लघवी आहे ही बाहेर युरेथ्रामध्ये येते, म्हणजे एक प्रकारचं नळच म्हणूया आपल्या भाषेत, त्याला युरेथ्रा असं म्हणतात. त्या युरेथ्रातून आपल्या मूत्राशयातून लघवीच्या जागेतून लघवी बाहेर येते. आणि मग ह्या ठिकाणी इंटरनल स्पिंक्टर, ह्याच मूत्राशयाच्या युरेथ्राला इंटरनल स्पिंक्टर आणि एक्सटर्नल स्पिंक्टर, म्हणजे आत एक दार असतं आणि बाहेर एक दार असतं. जेव्हा लघवी ह्या पिशवीत साठते तेव्हा काय होतं की आपल्या मूत्राशया जी पिशवी आहे ती कॉम्प्रेस होते, म्हणजे असे दबाव निर्माण केला जातो आणि आतील दार उघडलं जातं. आतील दार उघडलं जसं जातं तसं आतून लघवी ही बाहेर जाते आणि मग एक्सटर्नल स्पिंक्टर म्हणजे बाहेरचं दार आहे ते परत उघडलं जातं. ह्या एक्सटर्नल स्पिंक्टर मधून परत ही लघवी बाहेर पडली जाते. तर ही जनरल मी तुम्हाला माहिती दिली बाबा किडनी पासून लघवी कशी तयार होते आणि ती पिशवीमध्ये कशी साठते आणि त्या पिशवीतून बाहेर कशी पडते. तर आता महत्वाचं, आता आपण मुतखड्याकडे येऊया. मित्रांनो, मुतखड्याचे महत्वाचे जर आपण विचार केला तर दोन महत्वाचे टाइप्स आहेत किंवा दोन प्रकार आहेत. एक कॅल्शियम ऑक्झॅलेटचा खडा आणि दुसरा युरिक ऍसिडचा खडा. म्हणजे कॅल्शियमचा जो खडा आहे हा एक नंबरला जनरली तयार होत असतो आणि हा मेल आणि फिमेल म्हणजे माणसांच्यात आणि पुरुषांच्यात आणि स्त्रियांच्यात दोन्हीमध्ये कॉमन आहे. आणि हे खडे जनरली ठिसूळ असतात, मऊ असतात, त्रासदायक एवढे नसतात. त्यामधील आता दुसरा type uric acid stone. Uric acid stone हे थोडेसे कडक असतात, त्यांना धार असते किंवा स्टॅगहॉर्न कॅल्क्युला हे आपण म्हणू शकतो. हे जेणेकरून क्षती, हे खडे हल्ले की आतमध्ये क्षती पोचत असते, पेन्स निर्माण होत असतो अशा. त्यानंतर सिस्टाईन स्टोन आहे. जनरली हे सिस्टाईन स्टोन हे युरिनरी इन्फेक्शन किंवा लघवीच्या मार्गात इन्फेक्शन जर निर्माण झालं तर वारंवार निर्माण होत असेल, स्त्रियांमध्ये याचं प्रमाण जास्त असतं. आता मूतखड्याची जर ओव्हरऑल आपण विचार केला तर हे मूतखडे बायकांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त याचं प्रमाण आहे. बरं, आता हे जर मूतखडे असतील तर त्रास काय होतो? तर सगळ्यात महत्वाचं हे जर लक्षण आहे की आपल्या कमरेच्या मागून अशा पुढंपर्यंत कळ्या एकसारख्या अशा थ्रॉबिंग टाईप ऑफ पेन येत असतं, अशा सुई पण टोचल्यागत होतंय, जोरात दुखतंय. हे पेन्स एवढे इनटॉलरेबल असतात की पेशंटला सहन होत नाही. काही तर पेशंट अक्षरशः लोळत असतात. मग आम्ही काही वेळा सोनोग्राफी करायच्या आधीच पेशंटची कंडिशन बघूनच सांगतो की बाबा मुतखडा आहे, आता सोनोग्राफी केलं पाहिजे. तर आता मुतखडा हे झाला हे इथपर्यंत ठीक आहे, परंतु आता हे आपण डायग्नोसिस निदान कसं करायचं? एक तर महत्वाचं आम्ही आमच्या क्लिनिकल नॉलेजवर बाबा कुठं दुखतंय, कशा कळा येतात, पाल्पिटेशन म्हणजे चेक करून, नाडी बघून ह्या गोष्टी जनरली आम्हा डॉक्टरांना कळतात. परंतु महत्वाचं आता हा खडा किती एमएमचा आहे, नेमका कुठल्या स्टेजमध्ये आहे, युरिनरी सिस्टीम मी जशी सांगितली त्यामधील कुठल्या भागामध्ये नेमका खडा आहे, कुठं अडकलाय का, तर त्याने कुठं लघवीचा मार्ग ब्लॉक केलाय का, या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी आपल्याला मग सोनोग्राफी करावी लागते. मग सोनोग्राफीमध्ये यांचं निदान व्यवस्थित होतं. मग ते रिपोर्ट बघून मग आम्ही आमची उपचाराची दिशाही आखत असतो. तर आता उपचाराकडे मित्रांनो आता आपण येऊया. तर मित्रांनो, मुतखड्यावर एवढे रामबाण आणि प्रभावी उपचार मी माझ्या पेशंटवर करत असतो, कारण परंपरागत आयुर्वेदिक ज्ञान मला मिळालेले आहे. आमच्या फॅमिलीमध्ये जवळजवळ आज 25 डॉक्टर या क्षेत्रामध्ये आहेत आणि आजोबांपासून सगळे आमचे यामध्ये आहेत ते आयुर्वेदिक डॉक्टर. त्यामुळे लहानपणापासून मला आयुर्वेदिक ज्ञान मिळालेलं आहे. त्याचबरोबर मी होमिओपॅथिक स्वतः BHMS homeopathy मी स्वतः शिकलेलो आहे, त्यामुळं होमिओपॅथिक औषधांचंही त्याबरोबर नॉलेज आहे. त्याचबरोबर इंटर्नशिपला असताना म्हणजे सिव्हिलला असताना किंवा ICU लेवलला आम्ही काम करत असताना ह्या तिन्ही लेवलच्या प्रॅक्टिस करताना आणि तिन्ही क्षेत्रामध्ये मुतखड्याची ट्रीटमेंट काय देतात काय नाही ह्या सगळ्यांचं नॉलेज अलगतच मला मिळालेले आहे. आणि त्यामुळे मी कसलाही मुतखड्याचा पेशंट आला तरी तो मॅनेज करू शकतो, कारण तेवढा अनुभव ह्या दैनंदिन मला प्रॅक्टिसमध्ये तो मिळालेला आहे. मित्रांनो, ह्या मुतखड्यावर आपण सगळ्यात महत्वाचं आता होमिओपॅथिक औषधं काय आहेत ती बघूया. मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये सगळ्यात महत्वाचं आणि रामबाण औषध आहे ते म्हणजे बर्बेरिस वल्गॅरिस. बर्बेरिस वल्गॅरिस हे औषध मदर टिंक्चरमध्ये घ्यायचं आहे. ते औषध जनरली 10-10 थेंब 3 वेळा जर पाण्यातून घेतलं तर मुतखड्यामध्ये नक्कीच फायदा होतो. त्या मुतखड्याला एक प्रकारचं कोटिंग देण्याचं हे औषध काम करतं. त्याचबरोबर मुतखड्याचे जे पेन्स आहेत, दुखणं आहे, त्यावरही चांगलं काम करतं. दुसरं औषध आहे त्यामध्ये हायड्रँजिया. हायड्रँजिया जेव्हा खडा हलतो आणि पेशंटला जो त्रास निर्माण होतो, क्षती निर्माण होते, तसेच खडा फोडण्याचं काम हे हायड्रँजिया मदर टिंक्चर करतं. ती जनरली आम्ही 10-10 थेंब 3 वेळा देत असतो. त्यानंतर sarsaparilla mother tincture. Sarsaparilla mother tincture हे जनरली लेफ्ट साइड खडा असेल तर त्याच्यावर खूप चांगलं काम करतं. त्याचबरोबर राईट साईडला खडा असेल तरी त्याच्यावर प्रभावी असं काम करतं. दुसरी गोष्ट, जर लघवीमधून जर रक्त येत असेल पेशंटच्या तर त्यामध्ये लायकोपोडियम हे औषध आम्ही पेशंट बघून त्याची पोटेन्सी 30 द्यायची का 1 ml द्यायची हे पेशंट बघून जनरली आम्ही ठरवत असतो. त्याचबरोबर बर्बेरिस वल्गॅरिस 30 हे 2-2 थेंब 3 वेळा सपोर्टला हे डोस दिले जातात. मग आता जर लघवीमधून रक्त वगैरे येतं हे येतं तर मी सांगितलं लायकोपोडियम हे आम्ही पेशंट बघून त्याची पोटेन्सी देतो. बरं, हे आता करत असताना हे एवढं दिलं तर पेशंटला चांगला रिलीफ पडत असतो. परंतु मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये याबरोबरही काही आयुर्वेदिक औषधं वापरतो, जेणेकरून की तुमचे पाषाणभेद चूर्ण असेल, हे नावच याचं पाषाणभेद आहे, ह्याचा अर्थ हे खडा फोडण्याचं काम करतं. मग तुम्ही विचार करू शकता. दुसरी गोष्ट, त्यामध्ये गोखरू चूर्ण हे किंवा गोक्षूर हे जे चूर्ण आहे हे आयुर्वेदामध्ये खूप कारगर असं काम करतं. हे मुतखड्याच्या जे इन्फेक्शन आहे, त्याचबरोबर भरपूर आयुर्वेदिक काढे वगैरे आहेत जे जनरली मी वापरत असतो आणि ते पेशंट बघून वेळोवेळी द्यावे लागते. आणि जेव्हा आपण आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक औषधांची सांगड घालून ह्या मुतखड्याच्या आजारामध्ये किंवा रेनल स्टोनमध्ये किंवा रेनल कॅल्क्युलायमध्ये किंवा हिंदीमध्ये पथरी म्हणतात त्याला, ह्या सगळ्या विकारामध्ये मी वापर करत असतो, तेव्हा मला खूप चांगले असे रिझल्ट यामध्ये आलेले आहेत. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं देताना काही वेळा मी नुसत्या कॉन्स्टिट्युशनल डोसवर मुतखडे हे पाडलेले, अगदी 22 mm पर्यंत माझ्याकडे आता ट्रीटमेंट सुरू आहे. तर मित्रांनो, हे जर कॉन्स्टिट्युशनल डोस म्हणजे काय आहे, होमिओपॅथीमध्ये जेव्हा पेशंट येतो तेव्हा पूर्ण त्याची केस टेकिंग घेतली जाते, त्याचा आहार, विचार, विहार, त्याची प्रकृती सगळा विचार करून त्याच्याशी प्रकृतीशी साम्य होणारे एकच औषध निघतं आणि ते दिलं की शरीरातील सगळे आजार नष्ट करण्याचं काम त्यामध्ये असते. ते म्हणजे ट्रिगरच आहे.
बंदुकीची गोळी जशी आपण म्हणतो तसं ते कॉन्स्टिट्युशनल मेडिसिन हे काम करतं. त्यासाठी तुम्हाला चांगल्या होमिओपॅथिक डॉक्टरचा सल्ला घेणं योग्य ठरेल आणि मग ते तुमची केस घेऊन कॉन्स्टिट्युशनल औषध देतील. आणि त्याचबरोबर सपोर्टला मी सांगितले सगळे औषध जर वापरले तर नक्कीच त्याचा चांगला फायदा होतो. आता माझे काही पेशंट मला गिफ्ट आणून देतात, म्हणजे जर मुतखडे जे त्यांचे पडतात ते मला गिफ्ट म्हणून दाखवायला देतात, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सकाळी औषध सुरू केलं आणि संध्याकाळी मुतखडे पडलेले असे केसेस झालेले आहेत. पेशंटने हे मुतखडे मला आणून दिले. ह्यात मी होमिओपॅथिक गोड गोळ्या साबुदाण्यासारख्या दिलेल्या आणि त्यातूनच पेशंटने हे मुतखडे आणून दिलेले आहेत. मी जनरली तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, लहान आहेत, कदाचित दिसतंय का नाही आपण बघू. मित्रांनो, तुम्ही जर हा जवळून बघाल तर हा युरिक ऍसिड स्टोन आहे, ह्याला काटे काटे आहेत, धारा धारा. तर हे खूप कडक असतात आणि किती जरी दाबलं तरी अगदी तुटत नाहीत बघा. आणि हे खडे जनरली पास होतात तेव्हा नक्कीच आतमध्ये जखमा होतात, पेशंटला दुखतं, खूप त्रास होतो, वेदना होतात. कारण हे एवढे कडक आणि ह्याला काटे काटे आहेत की जनरली ह्यामध्ये त्रास देतात हे खडे. आता दुसरा ठिसूळ पद्धती अगदी अलगद धरतोय बघा मित्रांनो, हे कॅल्शियमचे स्टोन आहेत. हे कॅल्शियम ऑक्झॅलेट स्टोन मध्ये हे ठिसूळ असतात, अगदी दाबलं आणि ह्याचा बारीक बारीक कण होतील. आणि हा अगदी लहान काळा आहे, हा मिक्स पद्धतीचा सिस्टाईन स्टोन आहे. हे सगळे मित्रांनो मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये औषधाचा वापर करून पाडलेले खडे आहेत आणि पेशंटने आणून आपल्याला ते दिले, हे मी तुम्हाला रिअल दाखवत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं मी तुम्हाला ही सर्व माहिती दिलेली आहे. आता तुम्ही एक लक्षात महत्वाचं आहे की हे सर्व खडे किंवा मूतखड्यास तुम्हाला त्रास आहे तेव्हा तुम्ही काय खबरदारी घ्यायला पाहिजे आणि हे का होतं. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं जेव्हा कॅल्शियम, युरिक ऍसिड, सिस्टाईन ह्या पद्धतीचे स्टोन होतात तेव्हा नक्कीच तुमच्या डाएटमध्ये काहीतरी दोष निर्माण झाले असं, म्हणजे तुमच्या डाएटमध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढलेलं असतं, कॅल्शियमच्या आहाराचं प्रमाण वाढलेलं असतं किंवा जे घटक तुम्ही खाता त्याचं ॲब्सॉर्प्शन किंवा कॅल्शियम असेल किंवा युरिक ऍसिड असेल त्याचं ॲब्सॉर्प्शन शरीरामध्ये प्रमाणापेक्षा जास्त होत आहे आणि ते मग किडनीमध्ये जाऊन तुमच्या ते साठतात आणि साठून त्याला कोटिंग होत होत ते खडे निर्माण होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो की यामध्ये तुम्ही एक लक्षात ठेवा की 20 लिटरला कमीत कमी 1 लिटर पाणी 24 तासात. मग तुमचं वजन किती आहे त्या गुणोत्तरात, म्हणजे एखाद्याचं जर वजन 80 किलो आहे तर त्यांना 4 लिटर पाणी 24 तासात पिलंच पाहिजे. जर पाण्याचं प्रमाण कमी असेल तर ही राळ जी तयार होते ही वाहून जाणारच नाही किंवा औषध घेतली तर औषधाला हे पाणी मदत करणारच नाही. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडणार आणि वारंवार त्रास होणार. ज्याला वारंवार मुतखडे होतात त्याने नक्कीच पाण्याचं प्रमाण वाढवलं पाहिजे आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमचं मांसाहाराचं प्रमाण किंवा दुधाचे पदार्थ ज्यामध्ये कॅल्शियम आहे ते गोष्ट केली पाहिजे. युरिक ॲसिड स्टोन होत असेल तर युरिक ॲसिड रक्तामध्ये चेक करून बघितलं पाहिजे, त्याच्यानुसार आहार विहार घेतला पाहिजे आहे. त्याचबरोबर हे आता आपण म्हणतो पण किडनीमध्ये हे स्टोन जे आहेत किंवा काही राळ साठते तर ही काय होते की वाहून झाली जाणे. साठते कशी, तर आपल्या किडनीमध्ये नेफ्रॉन नावाचा एक लहान अवयव असतो, तो मायक्रोस्कोप मधूनच दिसतो आणि ह्या नेफ्रॉनलाच पुढं असं कप शेप्ड स्ट्रक्चर असतं, त्याला बोमन्स कॅप्सूल म्हणतात. आणि त्या बोमन्स कॅप्सूलमध्ये आपलं जसे गाळणी असते आपली तसे पिपेट टाईप स्ट्रक्चर असतं आणि त्यामध्ये मग वेगवेगळ्या पद्धतीच्या गाळण्या असतात. म्हणजे प्रोटीन्स त्या गाळणीत अडकले असतात, मग प्रोटीन्स वाहून नेले जातात, कॅल्शियम वेगळ्या ठिकाणी शोषले जातं, परत सोडियम वेगळ्या ठिकाणी शोषलं जातं. मग ही प्रोसेस ऑस्मोरेग्युलेशनमध्ये मोडली जाते. ह्या सगळ्या गोष्टी किडनीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी ह्या शोषून घेतल्या जातात आणि जे आवश्यक पदार्थ आहेत ते रक्तामधील घेतले जातात, अनावश्यक पदार्थ वाहून नेले जातात. मग ह्याही प्रोसेसमध्ये काही गफलत निर्माण झाली तर ही मुतखड्यांचं प्रमाण हे वाढलं जाऊ शकतं. तेव्हा नक्कीच सर्व गोष्टींनी विचार करून आपल्या तुमच्या जवळच्या योग्य अशा डॉक्टरचा सल्ला घेऊन या मुतखड्याच्या आजाराचं, या रिनल स्टोनच्या आजाराचं, रिनल कॅल्क्युलायच्या आजाराचं किंवा हिंदीमध्ये पथरी म्हणतात या आजाराचं योग्य निदान, त्याचं व्यवस्थापन आणि योग्य उपचार जर तुम्ही घेतला तर आयुष्यात तुम्हाला कधीही मुतखडा होणार नाही. आणि कितीही मोठा मुतखडा असून दे, तो फोडून बाहेर काढायची ताकद जर योग्य उपचार घेतला तर त्यामध्ये निर्माण होते आणि तुम्ही नक्कीच स्वस्थ व्हाल आणि कधीही तुम्हाला आधार शिवही शकणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रजनांशी सर्वांशी, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर सर्व ठिकाणी शेअर करा. तर तसेच दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर हा चॅनल आपला पहिल्यांदा बघताय तर तुम्ही हा चॅनल आपला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. तुम्ही जर आमच्याशी कन्सल्टंट करू शकताय किंवा तुम्हाला आमच्याकडून ट्रीटमेंट घ्यायची आहे तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपले Appointment बुक करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढीच माहिती होती. जेवढं मला नॉलेज होतं आणि जेवढं सांगायचं ते सांगितलेलं आहे. तर भेटूया आपण पुढच्या भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.